भारत माता की जय. आतंकवाद हो बर्बाद, हो बर्बाद, हो बर्बाद. दहशतवाद हो बर्बाद, हो बर्बाद, हो बर्बाद. आज या पाकिस्तानचा निषेध करण्यासाठी जो इस्लामिक दहशतवाद्यांनी हमला केला होता आपल्या हिंदू धर्मातील नागरिकांवर, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आज आपण एकत्र जमलो होतो. त्या पाकिस्तानचा पुतळा आज आपण दहन त्याचा केलेला आहे, निषेध व्यक्त केलेला आहे. तर हा निषेधाचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.
आज या धाराशिव शहरामध्ये पाकिस्तान दहशतवादी लोकांच्या माध्यमातून पहलगाममधील पर्यटकावर जो निर्घृण असा <clears throat> गोळीबार झाला आणि पर्यटकांची हत्या करण्यात आली, ज्यांच्याकडे कसलंही शस्त्र नसतं, निहत्या लोकांवर गोळीबार करण्याचा कसला मर्दमुखी त्यांनी दाखवली, या घटनेचा निषेध करणं ही गरज आहे. कारण जर आपण जाग झालो नाही, उद्या पहलगामची गोष्ट आपल्या गल्लीत यायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून हा देश ज्या नावानं जगला, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना या बाबतीत आपल्याला जागवलं, ते स्वराज मिळवून दिलं, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेकडनं आणि देशातल्या जनतेकडनं असं ठरलंय की आता पाकिस्तानचं नामोनिशान ठेव ठेवायचं नाही. कारण <clears throat> मोदीजींनी एक सर्जिकल स्ट्राईक करून झटका दिला होता, तेवढ्यावर ते शहाणे झाले नाहीत. म्हणून आज आम्ही इथं कॅन्डल मार्च मेणबत्तीचा पेटून आंबेडकर पुतळ्यापासून शिवाजी पुतळ्यापर्यंत आलो. पाकिस्तानी दहशतवाद्याचा पुतळ्याचं दहन केलं आणि श्रद्धांजली जे मृत झाले त्या हल्ल्यामध्ये त्यांना वाहिली. आणि या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करून सर्व तमाम जनतेला जाग होण्याचं आवाहन करतो या निमित्ताने.
देशाची सुरक्षा यंत्रणा कमी पडली असं वाटतंय तुम्हाला?
नाही, कारण कधीच आजपर्यंत पर्यटकावर कधीही हल्ला झाला नाही. ही पहिली वेळ आहे पर्यटकावर हल्ला होण्याची आणि त्याच्यामुळं मला वाटत नाही की देशातली सुरक्षा यंत्रणा कमी पडली. हा एक झालेला अपघाती कृत्य आणि नामर्दमुखीचं कृत्य त्यांच्याकडनं आणि जाणून बुजून केलेलं आहे. त्याच्यामुळं या घटनेचा निषेध जेवढं करल तेवढं थोडं आहे.
निषेध केलाय आज.
पाकिस्तानच्या दहशतवादी आहे. परवा पहलगाम येथील यात्रेकरू धर्म विचारून, प्रत्येकाला जात विचारून त्यांची गोळ्या घालून निर्घृण हत्या केली. त्यामध्ये लहान लेकरं बघितले नाहीत. ज्या नौदलाच्या सेना सैनिक असलेला तीन दिवसापूर्वी ज्याचं लग्न झालंय त्याच्या पत्नीसमोर या पाखंड्यांनी त्याला गोळीबार करून मारलं. अतिशय निंदनीय कृत्य हे. पाकिस्तान आतापर्यंत सरळ न लढता पाठीमागं वार करण्यासाठी सतत प्रयत्न करतो आणि त्याला या देशातील काही गद्दार साथीदार म्हणून सहकार्य करतात. त्याचा निषेध म्हणून आज तमाम धाराशिवकरांच्या वतीनं या ठिकाणी पाकिस्तानचा पुतळा, दहशतवाद्याचा पुतळा आम्ही जाळून निषेध केलाय आणि भारत सरकारला विनंती केली आहे की आता लाड पाखंड्याचे आणि काश्मीरमध्ये स्वतंत्र होणाऱ्याचे जे लाड चालू आहेत ते बंद केले पाहिजेत आणि येणाऱ्या काळात एक एक रक्त जे सांडलंय आमच्या हिंदू लोकांचं, हिंदू यात्रेकरूंचं, त्याचा बदला तातडीनं घेतला पाहिजे. ही सर्वसामान्य नागरिकांची, जनतेची भावना आहे. ही व्यक्त करायसाठी या ठिकाणी मोठ्या संख्येनं आज नागरिक आलेत. पाकिस्तानचा आम्ही तीव्र निषेध करतो.
जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममध्ये ज्या पर्यटकावरती बेछूट गोळीबार केली, आपण म्हणतो किंवा आतापर्यंत एक म्हण होती की दहशतवाद्याला जात धर्म नसतो, परंतु या दहशतवाद्याने तुमची जात कोणती आहे हे लोकांना विचारून हिंदू आहे म्हटलं की त्यांना गोळ्या मारलेल्या आहेत त्यांनी. काय आमच्या लोकांचा गुन्हा होता? आणि नेहमीच हे पाकिस्तान जे आहे असं छुपा वार करून भारताला एक मागं खेचण्यासाठी त्याचे नेहमी प्रयत्न असतात. परंतु आतापर्यंत भारताचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्र शासन सुद्धा या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून आहे. आज धाराशिवकरांनी या ठिकाणी या गोष्टीचा अतिशय मनाला वेदना देणाऱ्या या गोष्टी घडलेल्या आहेत, अतिशय त्रासदायक आणि मनाला चीड येणारे, या बोलताना सुद्धा माणसाला अशी चीड यायला लागली. एवढं आमच्या लेकरा बाळांचं, काही काही लहान मुलगा मग अशी एक बाईट दिली त्याने, माझ्या पप्पाचा वाढदिवस होता आणि माझ्या समोर माझ्या पप्पांना गोळ्या घातल्या. आणि हे कृत्य जे पाकिस्तानने केलेलं आहे त्याची शिक्षा निश्चित त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही धाराशिवकर या ठिकाणी जमलो आणि पाक-, पाकिस्तानचा प्रतिकात्मक पुतळा जो आहे ते या ठिकाणी दहन या दहशतवाद्याचं केलेलं आहे. याचा खूप तीव्र तीव्र शब्दामध्ये निषेध करत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.